माझे नाव सतीश आहे. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले होते. मी दिसायला छान आहे. लग्नाआधी मी जिमला जात होतो, त्यामुळे माझी बॉडी पण फार चांगली आहे आणि माझी बायको पण दिसायला सुंदर आहे. आमचे आयुष्य फार मजेत सुरू होते. माझ्या बायकोचे नाव अंकिता आहे. ती जॉबची तयारी करत होती आणि काही दिवसांनी तिच्या अभ्यासाला यश आले. तिला नोकरी लागली, पण प्रशिक्षणसाठी तिच्याच शहरात जायचे होते. म्हणून ती म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत चला आणि माझ्या आईजवळ राहा. मी पण तिची गोष्ट मान्य केली. आम्ही माझ्या सासूच्या घरी जायचे ठरवले. आता माझ्या सासूच्या बाबतीत सांगतो. माझी सासू माझ्या बायकोची सावत्र आई आहे. माझी बायको काही वर्षांची असताना तिची आई वारली, म्हणून माझ्या सासऱ्याने दुसरे लग्न केले आणि 2 वर्ष झाले माझे सासरे पण वारले. माझ्या बायकोला एक भाऊ आहे, तो दुसऱ्या शहरात शिकायला गेला आहे. माझी सासू ही दिसायला छान आहे आणि माझी बायको आणि माझी सासू हे मुलगी आणि आई सारखे वाटत नाही. असे वाटत होते जणू ती माझ्या बायकोची मोठी बहीण आहे. पण माझी सासू ही वेगळ्या स्वभावाची होती. मी अनेकदा बघितले होते, तिची नजर माझ्याकडे असायची. मला पण हे समजत नव्हते तिची नेहमी नजर माझ्यावर का असते. तसेच मला बाहेरून तिच्या बाबतीत थोडे ऐकायला मिळाले होते, पण मी सासरी जास्त राहत नव्हतो, म्हणून मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. आता आम्हाला सर्व आवरून 2 आठवड्यानंतर त्या शहरात जायचे होते. दिवस लवकर जात गेले आणि आम्ही निघालो. रात्री आमची ट्रेन होती. रात्री आम्ही निघालो आणि सकाळी पोहोचलो. घरी जाताच त्याची फार चांगल्या प्रकारे आमचे स्वागत केले आणि मला बघताच स्माईल दिली. नंतर आम्ही बसून होतो आणि काही वेळ बोलून ती नाश्ता बनवायला गेली. तेव्हापर्यंत आम्ही फ्रेश झालो. आता माझी बायको काय दिवस राहून प्रशिक्षणसाठी जाणार होती. ती आपल्या कामात व्यस्त राहायची. पण आता माझी सासू बरोबर वागत होती. ती माझ्या बायकोकडे जास्त लक्ष द्यायची. तिला काय हवे काय नाही सर्व चांगल्या प्रकारे बघत होती. आज मी बायकोला प्रशिक्षण सेंटरवर सोडले आणि घरी आलो. आता मला काही महिने तिथेच राहायचे होते, त्यामुळे मला किंचित बरे वाटत नव्हते, कारण एवढे दिवस मी एकटा आपल्या सासूकडे कधीच राहिलो नाही. पण दुसरा काही उपाय पण नव्हता. मी आलो घरी आणि आम्ही जेवण केले आणि नंतर आराम केला. संध्याकाळी असाच बाहेरून चक्कर मारून आलो. आता रात्र झाली होती. आम्ही जेवण केले आणि मी बाहेर बसून होतो. काही वेळाने माझी सासू आली. आम्ही बोलत असताना ती म्हणाली, तुम्ही माझ्या मुलीची फार काळजी करता, तिच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देता. या गोष्टी माझ्या नजरेने दिसल्यावर मला फार छान वाटले. मी तिला म्हणालो, एकमेकांचे मन जुळले की गोष्टी बरोबर घडतात.
मी तिला कोणत्याही गोष्टीची कमी नाही करत आणि नेहमी आम्ही एकमेकांची काळजी आणि प्रेम व्यक्त करत असतो. तर सासू म्हणाली, प्रत्येकाला प्रेमाची आवश्यकता असते, कोणाला मिळते तर कुणाला मिळत नाही. पण तिचे बोलणे मला थोडे वेगळे वाटले. मी तिला म्हणालो, तुम्हाला एकटे करमत नसेल आणि तुमच्या सोबत घरी बोलायला पण कोणी नाही आहे. तर म्हणाली, हो ना, एकटी असल्यामुळे मला फारच बोर होते, पण आता तुम्ही असल्यामुळे मला थोडे बरे वाटेल. नंतर आम्ही काही वेळ बोलून आराम केला. ती आपल्या खोलीत झोपली आणि मी दुसऱ्या खोलीत. सकाळी मी उठलो तेव्हा ती फ्रेश होऊन तयार होती, पण नेहमीपेक्षा तिने आज कपडे थोडे वेगळे घातले होते आणि ते ट्रान्सफरम होते, पण त्यातून नको ते दिसत होते. मी तिच्या कामात हातभार करू लागलो आणि हळूहळू दिवस जाऊ लागले. पण ती जसे कपडे घालायची त्यातून मला बरेच काही दिसून यायचे आणि तिला माहीत असताना सुद्धा ती अशाच प्रकारे राहायची. आता मला पण ते बघून वेगळेच वाटायचे, माझे लक्ष तिकडे जायचे. तसेच तिला पण हे कळून आले होते, कधी कधी काम करत असताना तिचा मला स्पर्श व्हायचा, त्यामुळे तर मला भलतेच वाटायचे. मला तिच्याकडे बघून वाटू लागले तिच्या मनात काहीतरी आहे, कारण तिची पण नजर माझ्यावर असायची. मला इथे राहून बरेच दिवस झाले होते, पण आता बोलताना ती माझ्या जवळ जवळ करायची आणि तिचे वागणे तसेच तिची नजर मला घायाळ करत होती. आता मला पण तिच्या मनातले जाणून घ्यायचे होते. एकदा ती हॉलमध्ये काम करत होती आणि या पद्धतीने काम करत होती की मला सर्व स्पष्ट दिसत होते. माझे नजर तिच्याकडे पडली. काही वेळाने ती माझ्याकडे बघू लागली, पण तिला काहीच फरक पडला नव्हता आणि ती त्याच अवस्थेत कामे करू लागली. आता मला पण कळून आले होते तिला पण काही गोष्टीची गरज भासत आहे. एकदा असेच आम्ही बसून होतो, तर बोलता बोलता मी तिला म्हणालो, कधी कधी असे होते ना की आपण आपल्या मनातल्या गोष्टी कोणासमोर मांडू शकत नाही आणि नेहमी मनातच असतात. तर म्हणाली, दुसऱ्यांना पण त्या गोष्टी समजायला हव्या की त्यांच्या मनात काय आहे, कारण प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्ट सांगण्याची गरज नसते. एकदा असे झाले की ती कामे करत असताना तिचा पाय लचकला आणि तिने मला आवाज दिला. ती बाहेर अंगणात होती. मी तिला विचारले काय झाले, तर म्हणाली, काम करत असताना माझा पाय या दोरीत अडकला आणि त्यामुळे पाय लचकल्यासारखा वाटत आहे. मी तिला उठा म्हटले तर तिला बरोबर उठता येत नव्हते. मी तिला एका हाताने उचलले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून ती चालू लागली. पण आमचा स्पर्श आज थोडा जास्तच होत होता आणि ती पण मला घट पकडून होती. मी तिला कसे तरी नेऊन बेडवर ठेवले. त्यानंतर तिला जेवण दिले. तिला म्हणालो, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. तर म्हणाली, हॉस्पिटलमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण जास्त लागले नाही आहे. नंतर तिला आराम करायला सांगितला. आज ती फार वेळ झोपली होती. उठली तेव्हा दुपारची संध्याकाळ झाली होती.
नंतर मी तिला चहा दिला आणि म्हणालो, आज मीच जेवण बनवतो, तुम्ही आराम करा. तर तिने हो म्हणून मान हलविली. नंतर मी जेवण बनवले आणि तिला बेडवरच जेवण दिले. त्यानंतर मी जेवण केले आणि बाहेर बसून होतो, तर तिचा आवाज आला. ती म्हणाली, मला बाम लावून द्या म्हणजे बरं वाटले. मी बाम आणला आणि तिला लावत होतो, पण मला त्यावेळेस फारच वेगळे वाटत होते. एकतर ती आणि ते दृश्य मला भारावून टाकत होते आणि तिला पण माझा स्पर्श होताच तिची स्थिती बिघडत होती, कारण अनेक दिवसांनंतर तिला कुणाचा स्पर्श झाला होता. मी थोड्या वेळ बाम लावून देत होतो आणि ती म्हणाली, माझ्या कमरेला पण लागल्यासारखे वाटत आहे, तर तुम्ही तिथे पण लावून द्या. हे शब्द ऐकल्यावर मला आता तिच्या मनातले पूर्ण समजून आले होते. नंतर तिने आपले केले आणि मी लावून देत होतो, पण तिचा तो आवाज ऐकू येत होता आणि तिला काहीतरी जाणवत होते. माझी पण स्थिती फार बिघडत चालली होती. आता काय करू काय नाही असे झाले होते. तर सासू हळूच म्हणाली, आता मला सहन होत नाही आहे, तुम्ही काहीतरी करा. आणि माझ्याकडे बघू लागली. आम्ही केव्हा एकमेकांसोबत जुळलो कळेलच नाही. ती तर कमी वेळात फारच उत्साह दाखवत होती आणि आपले सर्व वेगळे केले. मी पण केव्हापर्यंत सहन करणार होतो. मी पण वेळ न गमावता त्या ठिकाणी पोहोचलो, पण ती अशा अवस्थेत होती की मी याआधी तिला कधीच असे बघितले नव्हते आणि तिला एकदम ठेवून दिले. मी असे करताच तिची अवस्था बिघडली, पण मला समजले होते तिला फार दिवसांनंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे माझा साथ देऊ लागली. आम्ही त्या वेळेत पूर्ण रमून गेलो होतो आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगळ्या प्रकारे आनंद देत होती. फार वेळ आमचे असेच चालले. मी तिला विचारले, तुम्ही नेहमी माझ्याकडे का बघत होते? तर म्हणाली, मला या दिवसांची अनेक दिवसापासून वाट होती आणि मला कुठे बाहेर पण जायचे नव्हते, म्हणून मी बघत होते. तुम्हाला फार उशिरा कळले, पण मला आज त्या गोष्टी मिळाल्यावर फार छान वाटत आहे. आणि त्यानंतर आम्ही झोपी गेलो. सकाळी तिला मी विचारले, आता तुमचा त्रास कसा आहे? तर म्हणाली, तुम्ही माझा त्रास फार चांगल्या प्रकारे दूर केला, आता मला तो त्रास होणार नाही. त्यानंतर आम्ही एकमेकांची प्रत्येक कामात मदत करू लागले. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.